एक उंटाचं उंटाचं छोटं बाळ, एक the little camel ask his mother, आपल्या पा पाठीवर जे कुबड आहे ते काय? ते म्हणे आपल्याला पाणी स्टोअर करता यावं, कारण राजस्थान रेगिस्तानमध्ये पाण्याची कमतरता आहे, मग आपल्याला खूप दिवस पाणी पुरावं म्हणून आपल्याकडे ते कुबड आहे मोठं. मग म्हणे आपले पाय फेगडे काय आहेत? म्हणे रेगिस्तानमध्ये व्यवस्थित चालता यावं, कारण आपण पडू नये, रेती असते म्हणून आपले पाय फेगडे आहेत. म्हणे आपले डोळ्याचे पेटल मोठे का, डोळे मजबूत का आहेत एवढे? म्हणे राजस्थानमध्ये रेगिस्तानमध्ये जेव्हा वा वादळं उमटतात त्या रेगिस्तानमध्ये त्या वादळांमध्ये आपल्या डोळ्याचं संरक्षण व्हावं म्हणून आपल्याला इथे डोळे मजबूत दिलेत. मग म्हणे जर आपले डोळे रेगिस्तानसाठी बनलेत, आपला पाय रेगिस्तानसाठी बनलाय, जर आपलं कुबड रेगिस्तानसाठी बनले, तर आपण इथं झू मध्ये या पार्कमध्ये काय करतोय आई? That's the question of that little camel. प्रत्येकासाठी एक मैदान आहे आणि प्रत्येकाची एक ताकद आहे, हे लक्षात घ्या. इकडं काय करताय तुम्ही रेगिस्तानमध्ये, तुम्ही इकडं काय करताय झू मध्ये? खायचे उंच भरारी घ्यायची. You there with me? Yes, no? आज छोटे छोटे कल्याण एवढा देश आहे काही ठिकाणी, आज बिलेनियर्स आहेत तिथे. चेंबूर एवढा देश आहे काही ठिकाणी, नवी मुंबई एवढा देश आहे काही ठिकाणी. आज मोठमोठे बिझनेसेस प्रोटोकॉल उभे राहत आहेत. चायनामध्ये दोन टक्के तीन टक्के लोकांना फक्त इंग्लिश येते, but you can see the revolution, you can see the change. का का बरं हे होते? कारण इंटरनल प्रोटोकॉल बदलली, इकॉलॉजी चेंज झाली, इव्होल्युशन्स आलेलं आहे. सो बिलीफ पॅटर्न जोपर्यंत आपण तोडत नाही तोपर्यंत लार्ज डिकेड्स एक मोठा बदलाव आपल्याला पाहायलाच भेटणार नाहीये.